लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकाच पक्षाकडनं 10-10 उमेदवार आता तिकीट मागतायत. म्हणजे खरं तर हा मूर्खपणा आहे. जे कार्यकर्ते, पदाधिकारी वर्षानुवर्ष त्या पक्षाची सेवा करतात, त्या पक्षाची बांधिलकी मांडतात, त्याच कार्यकर्त्यांना त्या पक्षाचं तिकीट मागण्याचा अधिकार आहे. आता काही महाभाग वर्षानुवर्ष राजकीय पक्षांना विरोध करून, त्यांच्या संघटनांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना बदनाम करून पुन्हा त्याच पक्षाकडे जाऊन तिकीट मागतात, हेच मोठं आश्चर्य आहे. म्हणजे पक्षामध्ये प्रवेश करायचा नाही, पक्षाचं कामही करायचं नाही, मात्र तिकीट मागायचं. त्यांना माहीत असतं की आपल्याला तिकीट मिळणार नाही, मात्र आपण शर्यतीमध्ये राहू, आपली बार्गेनिंग पॉवर वाढवू, आपल्या मागे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा वापर करून घेऊ, त्यांना फुल थपा देऊ. म्हणजे कार्यकर्त्यांना भ्रमात ठेवायचं, त्यांना थापा मारायच्या आणि स्वतःचा स्वार्थ साधून घ्यायचं, असं काहीसं या महाभागांचं सुरू आहे. मात्र त्यामध्ये त्यांना कधीही यश मिळत नाही, मिळणारही नाही, हेही त्यांना माहीत असतं. कारण राजकीय पक्षांमध्ये प्रवेश न करता त्यांच्याकडनं तिकिटाची अपेक्षा ठेवायची म्हणजे लग्न न करताच हनुमीनची अपेक्षा ठेवण्यासारखं आहे. म्हणजे लग्न न करताच आम्हाला हनीमूनला जायचं आहे असं सांगण्यासारखा हा प्रकार असतो. खरं तर हा मूर्खपणा आहे आणि महाराष्ट्रात मूर्खांची काही कमी नाही आहे, ते फसतातच, पण आपल्या स्वार्थासाठी ते आपल्या समर्थकांची घोर फसवणूक करतात, विश्वासघात करतात. हे खूप मोठं षडयंत्र आहे आणि हे खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी ओळखलं पाहिजे की आपल्या नेत्याची अवकात काय, आपल्या नेत्याला खरंच तिकीट मिळू शकतं का, आणि मिळत नसेल तर तो आपल्याला का फसवतोय, एवढं तरी कार्यकर्त्यांनी डोक्यात घेतलं, विचार केला तर त्यांच्या लक्षात येईल की आपला नेता हा फ्रॉड आहे.